नमस्कार कामगार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केलेली असेल, तुमचा स्टेटस ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला सेफ्टी किट आणि इसेन्शियल किट मिळते. आता ह्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्यावी लागणार आहे. भरपूर कामगार असे आहेत ज्यांनी ऑनलाईन अपॉइंटमेंट घेतलेली आहे, पण ज्या दिवशीची अपॉइंटमेंट घेतलेली आहे त्या दिवशी त्या सुविधा केंद्रावरती ते गेलेले नाही आहेत. तर त्यामुळे भरपूर कामगारांना Re Appointment घ्यायची आहे. Re Appointment कशी घ्यायची याच्या संदर्भातील सविस्तर माहिती सांगणारा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओला हाईप करायला आणि लाईक करायला विसरू नका. कामगार मित्रांनो, ऑफिशियली कोणतंही एखादा अपडेट नाही आहे की जे सांगेल की अशा पद्धतीने तुम्हाला Re Appointment आहे ती घ्यायची आहे. तर याच्या संदर्भात कोणतंही ऑफिशियल अपडेट नाही आहे, कोणता अध्यादेश नाही आहे. पण सुविधा केंद्रामार्फत बांधकाम कामगारांना या ठिकाणी जे कारण दिलं जातं आहे त्या कारणामध्ये त्यांना सांगितलं जातं की तुम्ही Re Appointment घ्या. पण Re Appointment घ्यायची कशी, तर सध्या तर त्यावरती अपॉइंटमेंट घेण्यासाठी कोणता टॅब नाही आहे किंवा कोणतं अपडेटसुद्धा नाही आहे, तर अपॉइंटमेंट कशी घ्यायची? कामगार मित्रांनो, तुम्ही जर अगोदर अपॉइंटमेंट घेतलेली असेल आणि तुम्हाला पुन्हा Re Appointment घ्यायची आहे तर ज्या दिवशी तुम्ही अपॉइंटमेंट घेतली आहे त्या दिवसापासून दहा दिवस दहा दिवस तुमची जी काय डेट आहे ती व्हॅलिड राहणार आहे. म्हणजेच दहा दिवस तुमचा जो काय डाटा आहे तो सुविधा केंद्राच्या जी काय सेटअप आहे, कॅम्प्युटर आहे, जे डाटा सिस्टम आहे त्या सिस्टममधून हलत नाही आहे. म्हणजेच सांगायचं काय आहे की अपॉइंटमेंट घेतल्यानंतर दहा दिवस तुम्हाला अपॉइंटमेंट घेता येत नाही आहे किंवा Re Appointment आहे ती घेता येत नाही आहे. दहा दिवसाच्या नंतर अकराव्या दिवशी तुम्ही Re Appointment घ्यायची आहे. आता ही Re Appointment कशी घ्यायची, तर पहिला जसं तुम्ही ऑनलाईन अपॉइंटमेंट घेतलेली होती त्याच पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्यायची आहे. री अपॉइंटमेंटसाठी कोणताही स्पेशल टॅब ओपन नाही आहे, कोणतंही नवीन वेबसाईट आलेली नाही आहे, नवीन अपडेट नाही. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर कागदपत्रे कोणते आहेत जे तुम्हाला सुविधा केंद्रावरती घेऊन जायचे आहेत याच्या संदर्भातील माहिती सांगणारा हा व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्कीच पाहून घ्या.